मित्रांनो, जय हिंद. मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. पिकलेले पान गळून पडणारच आहे. पिकलेल्या पानांना कधी तोडायचे नसते. चार चौघासमोर सारखं सारखं बोलायचं व टोकायचं नसतं. पिकलेले पान गळून पडणारच आहे. ते पैसे खर्च करीत असतील तर करू द्या, त्यांच्या मनासारखं जगू द्या. पिकलेले पान गळून पडणारच आहे. कधी कधी त्यांच्या बरोबर निवांत बसा, मनसोक्त गप्पा मारा. पिकलेले पान गळून पडणारच आहे. त्यांच्या समोर नतमस्तक व्हा, त्यांचा आशीर्वाद घ्या, जिवंतपणे त्यांची सेवा करा. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नका. पिकलेले पान गळून पडणारच आहे. त्यांना त्यांच्या आवडीचे खाऊ द्या, जे करायचे आहे ते करू द्या. त्यांचा आवाज ऐकायला तरसाल. पिकलेले पान गळून पडणारच आहे. ते गेल्यानंतर फक्त त्यांची तस्वीरच राहणार आहे. नंतर पश्चातापाचा काही अर्थ उरेल काय? पिकलेले पान गळून पडणारच आहे. ते गेल्यानंतर जे करतात तो फक्त दिखावा आहे. श्राद्ध केले म्हणून जेवायला येणार आहेत काय? पिकलेले पान गळून पडणारच आहे. मित्रांनो, आपले आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची मन लावून सेवा करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.